हल्ली मराठी लोक जावेद अख्तरच्या प्रेमात पडले आहेत. दिवाळी फंक्शनला राज ठाकरेंनी बोलवलं होतं जावेद अख्तर, मराठी भाषेतील जावेद अख्तर. आता काल संजय राऊतच्या पुस्तकाला जावेद अख्तर. ही जी अख्तर फॅमिली आहे ना, ही खूप टॅलेंटेड फॅमिली आहे. जोया अख्तरचा एक पिक्चर होता Luck by Chance, super duper चालायला पाहिजे होता पिक्चर. अप्रतिम, she is a genius director. त्यात फरहाननी बेस्ट काम केलं, जावेद अख्तरने मस्त काम केलं. जावेद अख्तर मला एकदा NCPAमध्ये भेटले होते मेंटॅलिस्ट प्रोग्रामच्या वेळेस. मनीषाने त्यांच्यासोबत फोटो पण काढला होता, मी नाही काढला. पण सलीम जावेद जे आहे, म्हणजे सलीम जावेदपैकी सलीम सकाळी मला बँड्रात तर मॉर्निंग वॉकला भेटायचेच. मी जेव्हा बँड्रात अगदी समुद्रकिनारी शाहरुखच्या मागे राहायचो मी, शाहरुखच्या आणि सलमानच्या मध्ये. तर हे जावेद अख्तर साहेब काल म्हणाले की तुरुंगात अनेक लेखक तयार झाले, असं तसं हे ते. काय झालं आहे हल्ली माहिती का, की एक सेलिब्रिटी लोक आता ठाकरेंकडे यांच्याकडे सेलिब्रिटी राहिलेली नाही आहेत. ते स्वतः काय सेलिब्रिटी तयार करू शकत नाही, त्यांच्याकडे बुद्धिवादी लोकं नाही आहेत. मग आता इकडून धरून आणा, तिकडून धरून आणा, मग आता आणि आपलं काहीतरी पुस्तकाचं प्रमोशन वगैरे चांगलं केलं संजय राऊतनी, म्हणजे पब्लिसिटी मिळाली, पुस्तकाची खप किती होईल मला माहीत नाही. आणि त्या नरक यातना त्या मनातच राहतील का पुढे काय होईल कोण असतो त्याचं, का अजून नरक यातना <laughs> वाढतील माहीत नाही. पण जावेद अख्तर साहेबांनी सांगितलं की तुरुंगात लेखक घडतात आणि म्हणजे in a way he has justified की संजय राऊत जे आहेत ते महान क्रांतिकारक आहेत, ते भाजपच्या दहशतवादाविरुद्ध लढले, तुरुंगात गेले, ते क्रांतिकारक आहेत. हां, कोणीही त्या संपूर्ण कार्यक्रम पत्र म्हणजे संजय राऊत मुळात तुरुंगात गेलेच कशाला याच्याबद्दल कोणीच काही चौकशी केली नाही. आणि जावेद अख्तर सारख्या व्यक्तीला आणून का उपयोग आहे? तुम्हाला एक ग्लॅमर पाहिजे, तुम्हाला एक बौद्धिक सपोर्ट पाहिजे. जावेद अख्तर साहेबांना हे विचारा पाहिजे तुम्ही की बॉलिवूडमधल्या नटनट्यांना ज्या नरक यातना आलेल्या आहेत, मी फक्त कंगना रणावतबद्दल बोलत नाही आहे. जावेद अख्तर साहेबांचं काय माहिती का, ते दुसऱ्याला जाऊन लेक्चर देतात, मीडियामध्ये जाऊन मोठ्या मोठ्या बाता मारतात. माणूस मोठा आहे, टॅलेंटेड आहे, मी फॅन आहे. दुसऱ्यांना उपदेश करण्यापेक्षा जावेद अख्तर साहेबांनी ही डायलॉगबाजी बंद करावी आणि त्यांनी बॉलिवूडमध्ये जे लोकं आले त्यांचं कसं शोषण झालं, त्यांची करिअर कसे बर्बाद झाले, त्यांना कसे मारलं गेलं, तर बॉलिवूडमधल्या नरक यातना ह्याच्यावर एक पिक्चर काढा आणि वेब सिरीज काढावी आणि त्याचं लिखाण करावं, मग मी त्यांना सॅल्यूट करेन. मग मी जावेद अख्तर साहेबांना सांगेन, सलाम वालेकुम जावेद भाई, तुमने ग्रेट काम कर दिया, बॉलीवुड के अंदर की जो नरक यातना है वो आपने बाहर निकाली है. संजय राऊतच्या नरक यातनावर जाऊन भाषण द्यायचं ना आपण, म्हणजे अहो रपो अहो रूपम अहो धुनीम असं काय ना, तो घोडा आणि ते.